नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? गुड मॉर्निंग सर्वांना. <laughs> आता वाजले 11. मी आज व्हिडिओ तयार करत आहे. या व्हिडिओचं कारण आहे की सर्वांना आनंदाची बातमी सांगावी म्हणून मी आज व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ आनंदाची बातमी काय आहे असं म्हणाल तुम्ही, तर तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आज चॅनेल माझा मोनो झालेला आहे. तर सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद आणि आभारी आहे की आणि इथून पुढे पण असा सपोर्ट मला राहून द्या. आणि जर का माझ्याकडून काय चूक झाली असेल तर मला माफ करा आणि जे काय चुकी असेल तर ते मला सांगून द्या. आता काय बोलायचं सुचत नाही मला, पण मला असं माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती की यूट्यूबवर आपण पण काही पण करू, काहीतरी करून दाखवावं, आपलं पण चॅनेल म्हणून व्हावं. प्रत्येकाचं आपण बघतो ना, हे असं केलं, त्याने तसं केलं. आपण जास्त मोठे क्रिएटर म्हणजे नाही आहे, तरी पण आपल्याला असं वाटतं ना की आपल्यासुद्धा घरात बसून आपण काही पण काहीतरी करावं असं मला वाटत होतं. पण ती इच्छा माझी आज पूर्ण झाली, त्याच्यामुळे मला आनंद आहे आणि माझ्या घरातली पण सर्व आनंदी आहेत. सर्वांचा, माझ्या घरातल्यांचा पण सपोर्ट आहे, माझ्या मिस्टरांचा पण सपोर्ट आहे आणि त्याच्यात माझी मोठी मुलगी पण मला खूप सपोर्ट करते. म्हणजे ती मैत्रिणीसारखीच मला सपोर्ट करते. मी जर तिला काही काय प्रॉब्लेम असला तर आम्ही दोघीजण विचारून करून आम्ही त्याच्यातनं हे काढण्याचा, पुढे जाण्याचा प्रयत्न करतो दोघीजण आम्ही. बाकी तसा तुम्ही सर्वांनी पण भरपूर मला सपोर्ट केलेला आहे, तसाच मला सपोर्ट राहून द्या. इथून पुढे पण मी छान छान व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन, ते व्हिडिओ पण बघा तुम्ही, सर्वांनी सपोर्ट करा. आणि आणि काय आता <laughs> काय बोला, पहिल्यांदाच प्रयत्न केला आहे बोलण्याचा, त्याच्यामुळे तुम्ही सांभाळून घ्या, हसू नका, बोलू नका आणि लाईक करा सर्वांनी. <laughs> व्हिडिओ आवडला तर चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा एक छानशी, कसा वाटला व्हिडिओ बघा. आणि परत एकदा सर्वांचे मनापासून धन्यवाद, तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे झाले, त्याच्यामुळे मी सर्वांना मनापासून आभारी आहे. आणि काय चुकलं असेल तर मला माफ करा आणि सांगा नक्की कमेंट करून, नक्की कमेंट करा काय काय वाटलं तुम्हाला, कसं वाटलं ते सांगा नक्की. हां, बाय बाय.